श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पौष Shakambhari pornima सायंकाळी उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. आपल्या कुटुंबाची, मुलांची प्रगती होईल. घराच्या उंबरठ्यावर ही वस्तू एका रात्रीत आयुष्याचं सोनं करेल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरातील गरिबी संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे? हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर हा उपाय पौष पोर्णिमेला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ती घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. आणि असे काही अजून 2 प्रभावी उपाय पाहणार आहोत जे आपल्याला सायंकाळीही करायचे आहेत. आणि हे एक उपाय केला तर आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की या पौष पोर्णिमेला देवी माता लक्ष्मी समर्पित आहे आणि या पौष पोर्णिमेला देखील माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होणार आहे. आणि म्हणून आपण या पौष पोर्णिमेला अगदी मनापासून पूजाविधी करून घ्यायचा आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांना अडचणी तुम्हाला सामोरे जावे लागत असेल, तर सतत तुम्हाला आर्थिक समस्या येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि त्यामध्ये अडचणी अडथळे येत असतील, उद्योग व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आलेला घरामध्ये टिकत नाही, तर तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आणि आता घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही.
तर घरामध्ये एक प्रकारची सुखशांती, समृद्धी, ऐश्वर्य असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा आपल्या कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा असणे, एक प्रकारचं आनंदाचं आणि चांगलं वातावरण असणं देखील खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु पैशासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणेसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर तो पौष पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील वादविवाद, क्लेश, अडचणी दूर होऊन घरातील आजारपण हे देखील दूर होते. तसेच घरामध्ये पितृदोष असेल तर पितृदोषाचा त्रास हा देखील या उपायाने दूर होतो. तसेच पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. या उपायाने आपल्याला नक्कीच फळ प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते होत असतात. आणि म्हणून आपण जे काही उपाय पाहणार आहोत तर ते उद्या पौर्णिमेला आवर्जून करायचे आहेत. त्यासाठी आपण सकाळी लवकर उठायचे आहे. उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र आणि खडे मीठ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. थोडं गंगाजल असेल तर गंगाजलही थेंब टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व असतं. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. आणि पौर्णिमे दिवशी आपलं देवघर, आपलं संपूर्ण घर स्वच्छ करण्याला खूप महत्त्व असतं. आपल्या घरातील जाळी जळमाटे काढून आपण आपलं पूर्ण घर स्वच्छ करावं. यामुळे आपल्या घरातील दारिद्र्यता, नकारात्मकता, वाईट शक्ती, वास्तुदोष सर्व काही निघून जाते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपलं संपूर्ण घर स्वच्छ करण्याला खूप महत्त्व असतं. तसेच आपलं घर जे आहे तर ते सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून काढायचं आहे. आपण जे पाणी घर स्वच्छ करण्यासाठी वापरणार आहोत त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद, गोमूत्र, खडे मीठ आणि थोडासा कापूर टाकून घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या घराची फरशी जी आहे तर ती फरशी स्वच्छ करायची आहे. यामुळे घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, दरिद्रता, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि यामुळे घरातील फरशी या पद्धतीने आपण स्वच्छ केली तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. आता यानंतर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू ठेवायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं गोमूत्र त्यामध्ये टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, घराच्या उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर हाताने शिंपडायचं आहे आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक वाईट शक्ती ही सुद्धा दूर होते आणि या पौर्णिमेच्या दिवशी नकारात्मक शक्ती, वाईट शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त असतो आणि ही नकारात्मक शक्ती आहे तर ती आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून असं पाणी जे आहे तर ती आपल्याला उंबरठ्यावरती शिंपडून स्वच्छ पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन नक्की करायचं आहे, कारण या पौर्णिमेला आपण हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करत असतो. आता हळदीचं लेपन कसं करतात, तर एक वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये हळद टाकायची आहे, पाणी टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि याचं लेपन आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. त्यानंतर या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती थोडासा कुंकवाचा गंध तयार करून तो तिथे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं आहे तर त्याच्या डाव्या किंवा उजव्या साईडला एक स्वस्तिक त्याचं काढून घ्यायचं आहे. आता स्वस्तिक तुम्हाला कुंकुमानेच काढल्यानंतर उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढून घ्यायची आहेत आणि या कुंकुमाने काढायचं नसेल तर लाल रांगोळीने देखील तुम्ही या उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावले काढू शकता.
हळद, कुंकू, अक्षता, फुलेसुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. यानंतर तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून घ्यायची आहे आणि मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हे तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालून घ्यायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करून दिव्याला तांदळाचं आसन देऊन हा दिवा मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. आणि हा दिवा तुम्ही सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत लावू शकता. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी बाजू असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर चणा डाळ आणि गुळाची वाटी तुम्ही तिथे ठेवायची आहे. कमीत कमी तुम्हाला ही वाटी 2 तास तरी ठेवायची आहे. नंतर ती वाटी तिथून उचलायची आहे. थोडंसं हळद कुंकू घ्यायचं आणि तुमच्या घरी गाय असेल तर गायला हळद कुंकू लावून ही चणा डाळ आणि गूळ तुम्हाला खाऊ घालायचं आहे. शेजारच्यांची गाय असेल तरी देखील तुम्ही खाऊ घालू शकता. तुमच्या दारावर गाय येत असेल तरी तिला तुम्ही खाऊ घालू शकता. जेव्हा ही वस्तू तुम्ही गाईला खाऊ घालता तेव्हा लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते. तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते. त्याचबरोबर जिथे तुम्ही दिवा लावलेला आहे तर त्या दिव्यापाशी तुम्हाला संपूर्ण दिवसभर रात्रभर एक छोटासा तांब्या असेल तर तो भरून तुम्हाला पाण्याचा ठेवायचा आहे. कारण बघा, या दिवशी पितृ हे आपल्या घरी येत असतात, आपल्या घराच्या बाहेर ते थांबलेले असतात आणि म्हणून तिथे तुम्हाला एक छोटासा तांब्याचा कलश असेल तर तो पाण्याचा भरून आवर्जून ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक स्वस्तिक हे देखील मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे, कारण स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानलं जातं. आपल्या घरामध्ये सुखशांती, ऐश्वर्य नांदावे, घरातील सर्व वाईट गोष्टी निघून जाव्यात यासाठी आपण एक स्वस्तिक मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचा आहे आणि त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तसेच जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या वृक्षाखालीच हा दिवा तुम्ही लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्याचबरोबर या पौर्णिमेला संध्याकाळी तुम्हाला शक्य होईल तेव्हा आपल्या देवघरासमोर बसून भगवद्गीतेचा 11वा अध्याय आहे तर तो आवर्जून वाचायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतात, सर्व दोष दूर होतात आणि आपल्या घरातील कुटुंबाची, मुलांची प्रगती होते. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात ज्या काही वाईट समस्या सुरू आहेत, त्या काही अडचणी आहेत जर साडेसाती सुरू असेल तर त्यातूनही पूर्णपणे मार्ग निघतो आणि तुमची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. तर अतिशय प्रभावी असा आपण पौष पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुखशांती नांदेल.